नमस्कार, मी श्रेयश पांडे, JM विशेषमध्ये आपलं स्वागत आहे. राज्यातील मतदानाची प्रक्रिया पूर्ण झालेली आहे. जर देशामध्ये पाहायला गेलं तर आणखी 2 टप्प्याचं मतदान बाकी आहे, मात्र इथं राज्यामध्ये 5ही टप्प्यातलं मतदान पूर्ण झालेलं आहे. त्यामुळे आता राज्यात 5 टप्प्यात जे मतदान झालं त्या 5ही टप्प्याच्या मतदानाची टक्केवारी आपल्याकडे आता उपलब्ध आहे. त्याच आकडेवारीनुसार आता प्रत्येक टप्प्यातल्या टक्केवारीनुसार मतदारांचा कौल या संदर्भात कुणाला जातोय याचाच अंदाज घेण्याचा प्रयत्न आम्ही करतोय. मंगळवारी पहिल्या टप्प्यातील प्रत्येक मतदारसंघातील टक्केवारीचे बारीक विश्लेषण आम्ही आपल्याला दाखवले. आता बुधवारी आज आपण दुसऱ्या टप्प्यातील ज्या लोकसभा मतदारसंघात मतदान झाले तिथली टक्केवारी काय आहे आणि त्याच प्रत्येक लोकसभा मतदारसंघामध्ये जे विधानसभा मतदारसंघ आहेत त्यामध्ये मतदानाची टक्केवारी काय आहे आणि सध्या त्या विधानसभा मतदारसंघात कोण आमदार कोणत्या पक्षाचे आहेत आणि त्या क्षेत्रात मतदानाची टक्केवारी कुणाच्या फायद्याची आणि कुणासाठी नुकसानीची आणि शेवटच्या पहिल्या टप्प्यातील मतदानाच्या टक्केवारीनुसार आम्ही जो अंदाज काढलेला आहे तो कौल कुणाकडे जातोय तेही आपण या आजच्या JM विशेषमध्ये पाहणार आहोत. इतर ठिकाणी मतदानाची टक्केवारी जर पाहायला गेलं तर दुसऱ्या टप्प्यातल्या मतदानाच्या संदर्भात बोलायला गेलं तर राज्यामध्ये 8 मतदारसंघामध्ये मतदान झालं. लोकसभा निवडणुकीच्या दुसऱ्या टप्प्यासाठी 26 एप्रिलला मतदान झाले होते. दुसऱ्या टप्प्यामध्ये 13 राज्यातील 88 जागांवर मतदान झाले. या टप्प्यामध्ये आधी 89 जागांवर मतदान होणार होते, मात्र मध्य प्रदेशातील बैतूल मतदारसंघातील बसपाच्या उमेदवाराचा मृत्यू झाला होता, त्यावेळेला त्यामुळे 88 जागांवर मतदान झालं. या जागांसाठी एकूण 1198 उमेदवार रिंगणात आहेत. त्यापैकी 1097 पुरुष आणि 100 महिला उमेदवार आहेत, तर एक उमेदवार तृतीयपंथी आहे. दुसऱ्या टप्प्यामध्ये 60% मतदानाची नोंद झाली, मात्र तुलनेमध्ये उत्तर प्रदेश, महाराष्ट्र आणि राजस्थानमध्ये कमी मतदान झाल्याची नोंद झाली आहे. दुसऱ्या टप्प्यातला आपण वरवर जर आकडेवारीचा, मतदानाच्या टक्केवारीचा जर गणिताचा हिशोब बघितला तर तो हे सांगतो.
दुसऱ्या टप्प्यामध्ये महाराष्ट्रात लढत कशी झाली त्या संदर्भात एक आपण ग्राफिक्सने तपशील पाहूया, त्यानंतर टक्केवारीवर जाऊया. दुसऱ्या टप्प्यातली लढत जी आहे आपण त्यावर एक नजर टाकतोय. शिवसेनेच्या वतीनं बुलढाण्यामध्ये प्रतापराव जाधव, इकडं शिवबाटाकडून नरेंद्र खेडेकर उमेदवार होते. वर्धा लोकसभा मतदारसंघात भाजपाच्या वतीनं रामदास तडस, त्यांच्या विरोधात राशपचे अमर काळे. राजश्री पाटील शिवसेनेच्या उमेदवार यवतमाळ वाशिममध्ये, तर त्यांच्या विरोधात संजय देशमुख शिवबाटाचे उमेदवार. बाबूराव कदम कोहळीकर हे शिवसेनेचे हिंगोलीतले उमेदवार, त्यांच्या विरोधात नागेश पाटील आष्टीकर हे शिवबाटाचे उमेदवार. भाजपाकडून नांदेडमध्ये प्रतापराव चिखलीकर उमेदवार होते, त्यांच्या विरोधामध्ये वसंत चव्हाण हे काँग्रेसचे उमेदवार. रासपच्या वतीनं परभणीमध्ये महादेव जानकर हे महायुतीचे उमेदवार, तर त्यांच्या विरोधात शिवबाटाचे परभणीमध्ये संजय जाधव. दुसऱ्या टप्प्यामध्ये जी लढत आहे त्यामध्ये काही मतदारसंघात तिरंगी लढत आहे, तर ती तिरंगी लढत अकोल्यातली आहे. अकोल्यामध्ये भाजपाच्या वतीनं अनुप धोत्रे, अभय पाटील हे काँग्रेसचे उमेदवार, तर तिकडे प्रकाश आंबेडकर वंचितचे उमेदवार. आणि अमरावतीमध्ये सुद्धा नवनीत राणा भाजपाचे उमेदवार, बळवंत वानखेडे काँग्रेसचे उमेदवार, तर इकडे प्रहारकडून दिनेश बूब हे देखील निवडणुकीच्या रिंगणात होते. दोन मतदारसंघात तिरंगी लढत या दुसऱ्या टप्प्यातल्या मतदानाच्या दरम्यान पाहायला मिळाली. दुसऱ्या टप्प्यामध्ये महाराष्ट्रात 62.71% मतदान झालं. 8 मतदारसंघासाठी दुसऱ्या टप्प्यामध्ये मतदान झाले. या आठही मतदारसंघाची अंतिम मतदानाची टक्केवारी काय आहे त्यावरही एक नजर टाकूयात. वर्ध्यामध्ये 64.85% मतदान झालं. अकोल्यामध्ये 61.79%, अमरावतीमध्ये 63.67% मतदान झालं. बुलढाण्यामध्ये 62.03%, तर हिंगोलीमध्ये 63.54% मतदान झालं. नांदेडमध्ये 60.94%, तर परभणीमध्ये 62.26% मतदान झालं. यवतमाळ वाशिममध्ये 62.87% मतदान झालं.
दरम्यान आपण एकूण ज्या 8 मतदारसंघामध्ये मतदान झालं त्याची टक्केवारी पाहिली. त्यानंतर आता विधानसभा क्षेत्रामध्ये जर हीच टक्केवारी विभागली तर काय होते तेही आपण पाहणार आहोत. कारण वर्धा लोकसभा मतदारसंघात 6 विधानसभा मतदारसंघ बसवले तर हीच टक्केवारी कशी आहे आणि तिथे विद्यमान आमदार कोण आहेत, कोणत्या पक्षाचे आहेत, त्यावरही एक नजर टाकूयात. वर्धा विधानसभेमध्ये आर्वी, देवळी आणि धामणगाव रेल्वे आपण त्याचा तपशील पाहतोय. आर्वीमध्ये दादाराव केचे आमदार आहेत जे भाजपाचे आहेत, तिथं मतदानाची टक्केवारी पाहिली तर 68.98% आहे. देवळीमध्ये रणजित कांबळे आमदार आहेत जे काँग्रेसचे आमदार आहेत, तिथे मतदानाची टक्केवारी पाहिली तर 65.61% आहे. आणि धामणगाव रेल्वेमध्ये प्रताप अडसड हे भाजपाचे आमदार आहेत, तिथली टक्केवारी पाहिली तर 61.71% आहे. त्यानंतर हिंगणघाटमध्ये समीर कुणावार राष्ट्रवादीचे आमदार आहेत, महायुतीचे आमदार, मतदान तिथं पाहायला गेलं तर 65.91%. मोर्शीमध्ये देवेंद्र भुयार आमदार आहेत, पक्ष त्यांचा स्वाभिमानी, 65.01% मतदान इथं झालं. वर्ध्यामध्ये पंकज भोयर आमदार आहेत, भाजपा त्यांचा पक्ष आणि या मतदारसंघात 62.53% मतदान झालंय.
64.85% मतदान जे आहे इथे झालेलं आहे वर्धा लोकसभा मतदारसंघामध्ये आणि आर्वी आणि देवळी या दोन विधानसभा मतदारसंघामध्ये जास्त मतदान झालं आहे. त्याचं कारण असं आहे की आर्वीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे जे उमेदवार आहे अमर काळे, ते मूळचे तिथले असल्यामुळं तिथलं मतदान उत्सुकता होती मतदारांमध्ये, तो एक परिणाम पडला. आणि देवळीमध्ये विद्यमान खासदार जे आहेत रामदास तडस भाजपचे, त्यांचं हे मूळ गाव असल्यामुळे देवळी तिथे त्या मतदारसंघामध्ये मतदान जास्त झालं. ओव्हरऑल जर विचार केला तर वर्धेमध्ये मतदानाची टक्केवारी कमी राहिली.
वर्ध्यात विधानसभा क्षेत्रात कुठे मतदानाची टक्केवारी जास्त आहे आणि कुठे कमी आहे आणि त्याचा काय परिणाम निकालावर होऊ शकतो याबाबत राजकीय विश्लेषकांना काय वाटते पाहूयात.
उमेदवार जे होते दोन प्रमुख उमेदवार, एक तर महाविकास आघाडी इंडिया अलायन्सचे अमर काळे आणि महायुती अर्थात भाजपचे विद्यमान खासदार रामदास तडस यांच्या मूळ मतदारसंघामध्ये मतदानाची टक्केवारी आपल्याला जास्त मिळते, जास्त दिसून येते. त्याचं कारण एकच आहे की ते मूळचे तिथले असल्यामुळं त्यांच्याविषयीची जी आपुलकी, आकर्षण, उत्सुकता ही जी पाहायला आपल्याला मिळाली, त्यामुळे त्या मतदारसंघांमध्ये दोन आर्वी आणि देवळीमध्ये मतदान जास्त झालं आहे. एक दीड वर्षामध्ये जे घडलं आहे महाराष्ट्रामध्ये, त्याविषयी तरुण पिढी जी आहे, तरुण रक्त जे आहे तो नाराज आहे, तो वर्ग, त्यामुळे त्यांचा टक्का जो आहे तो थोडा घसरला आणि याविषयी खरंच राजकीय नेत्यांनी चिंतन करण्याची गरज आहे.
वर्ध्यामध्ये विधानसभा क्षेत्रामध्ये ग्रामीण भागात आणि शहरी भागामध्ये मतदानाची टक्केवारी पाहायला गेलं तर त्याचा फायदा आणि फटका कुणाला बसू शकतो याबाबत आमचे वर्ध्याचे प्रतिनिधी प्रमोद पानबोडे अधिक माहिती देत आहेत, पाहूयात.
लोकसभा 2024चा जर विचार केला तर 2019च्या तुलनेमध्ये 2024मध्ये लोकसभा क्षेत्राची टक्केवारी वाढलेली आहे. जवळपास 1.5% टक्केवारी वाढलेली आहे. ग्रामीण भागामध्ये जास्त प्रमाणात मतदान झाल्यामुळे ग्रामीण भागाची जी टक्केवारी आहे ती वाढलेली आहे. परंतु शहरी भागातली जरी टक्केवारी कमी झाली आणि ग्रामीण भागातली जरी टक्केवारी वाढली तरी पण याचा फायदा जो आहे, ग्रामीण भागाची जी टक्केवारी जी वाढली आहे याचा महाआघाडीला फायदा होईल, परंतु शहराची जी टक्केवारी कमी झाली याचा सुद्धा महायुतीच्या उमेदवाराला फायदा होण्याचे चिन्ह दिसत आहे.
वर्ध्यामध्ये काही भागामध्ये मतदान जास्त झालं तर काही भागामध्ये मतदानाची टक्केवारी कमी झाल्याचं पाहायला मिळालं. असे का झाले? प्रचाराचा परिणाम मतदानावर झाला का? याबाबत अधिक माहिती देत आहेत आमचे वर्ध्याचे प्रतिनिधी प्रमोद पानबुडे, पाहूयात.
विधानसभा क्षेत्रातला जर विचार केला तर यावेळेसच्या जे टक्केवारी आहे विधानसभा क्षेत्रातील आर्वी, वर्धा, हिंगणघाट, देवळी पुलगाव, मोर्शी, धामणगाव रेल्वे अशा जे 6 विधानसभा क्षेत्र आहे यामधील आर्वी, हिंगणघाट, देवळी पुलगाव या क्षेत्रामध्ये सर्वाधिक टक्केवारी मतदान झालेलं आहे. जवळपास 65% मतदान या क्षेत्रात झालेलं आहे. तर वर्धा आणि मोर्शी या क्षेत्रामध्ये 61 आणि 62% मतदान झालेलं आहे. आर्वीचा जर विचार केला तर आर्वी जो आहे हा काँग्रेसचा बालेकिल्ला आहे. देवळी जो आहे, देवळी पुलगाव जो आहे, देवळीला सुद्धा महायुतीचे जे उमेदवार आहे रामदास तडस हे त्यांचा गड आहे, त्यामुळे त्या ठिकाणी सुद्धा मतदानाचा टक्का वाढलेला आहे. परंतु वर्धा विधानसभा क्षेत्रामध्ये टक्केवारी कमी झालेली आहे. याचं कारण म्हणजे 2014 आणि 19मध्ये वर्धा शहरातच नरेंद्र मोदी यांची सभा लागलेली होती, त्यामुळे महायुतीच्या उमेदवाराला त्यावेळेस फायदा झालेला होता. यावेळेस सर्व नेत्यांच्या सभा वर्धा शहर सोडून म्हणजे बाकीच्या विधानसभा क्षेत्रात लागलेला आहे. ज्या विधानसभा क्षेत्रात मोठमोठ्या नेत्यांच्या सभा लागल्या त्याच विधानसभा क्षेत्राची टक्केवारी वाढल्याचं यावेळेस दिसून येत आहे.
Wardha Lok Sabha मतदारसंघात जे विधानसभा मतदारसंघ येतात त्यातली टक्केवारी पाहायला गेलं तर कुणाकडे कौल जाऊ शकतो त्या संदर्भातला अंदाज घेण्याचा आपण प्रयत्न केला. त्यानंतर आता आपण अकोला लोकसभा मतदारसंघातल्या बाबतचा आढावा घेऊयात, कारण अकोला लोकसभा मतदारसंघात 6 विधानसभा मतदारसंघामध्ये आपण जर हीच टक्केवारी बसवली तर तिथे विद्यमान आमदार कोण आहेत, कोणत्या पक्षाचे आहेत त्यावर एक नजर टाकूयात. त्यानंतर त्या संदर्भातला आढावा देखील घेऊयात. अकोल्यामध्ये पूर्व अकोल्यामध्ये रणधीर सावरकर हे भाजपाचे आमदार आहेत, तिथं मतदान 59.36% झालं. पश्चिम अकोल्यामध्ये आमदाराची जागा रिक्त आहे, पण तिथे मतदानाची टक्केवारी पाहिली तर 54.88% मतदान इथे यंदा झालंय. अकोटमध्ये प्रकाश भरसाकले हे आमदार आहेत, त्यांचा पक्ष भाजपा, तिथं मतदानाची टक्केवारी पाहिली तर 64.02%. त्यानंतर बाळापूरमध्ये नितीन काळे आमदार आहेत, शिवबाठाचे आमदार आहेत, तिथे 66.58% मतदान झालं आहे, म्हणजे समाधानकारक मतदान म्हणू शकतो. मूर्तिजापूरमध्ये हरीश पिंपळे आमदार आहेत, भाजपाचे आमदार आहेत, तिथेही जवळपास आसपासच 64.52% मतदान झालं. तर रिसोडमध्ये अमित झनक काँग्रेसचे आमदार आहेत, तिथेही 60% वरच मतदानाची टक्केवारी पाहायला मिळते.
गेल्या दोन निवडणुकांचा विचार केल्यास येथील लढतीला धार्मिक रंग प्राप्त झाले होते. यावेळेस मात्र भाजप आणि काँग्रेस या प्रमुख दोन पक्षांनी मराठा उमेदवार दिल्यामुळे तिरंगी लढतीचे वेगळे स्वरूप प्राप्त झाले होते. आणि मतदानाचा आपण विचार केल्यास अकोला लोकसभा मतदारसंघामध्ये 1.61% इतके किंचित व टक्केवारी वाढलेली आहे. सर्वाधिक मतदान हे ग्रामीण भाग येणाऱ्या बाळापूर मतदारसंघात 66.58% झाले, तर शहरी भाग येणाऱ्या अकोला पश्चिम मतदारसंघात सर्वात कमी 54.88% मतदान झालेले आहे.
लोकसभेच्या दुसऱ्या टप्प्यातील म्हणजेच अकोल्यातील मतदान हे 26 एप्रिलला संपलेलं आहे. 2019 पेक्षा यावर्षीच्या मतदानाच्या टक्केवारीमध्ये फक्त 2%च वाढ झाली आहे, तरी कमीच मतदान यावेळी झालं आहे. बऱ्याच ठिकाणी मतदानाची टक्केवारी ही घटलेली आहे. ही टक्केवारी झालेली घट यामुळे काय परिणाम होतोय, अनुप धोत्रे आणि अभय पाटील यांच्या उमेदवारीवरून काय परिणाम होऊ शकतात, तालुकानिहाय मतदानाचा कोणाला फायदा होऊ शकतो, कसं असणार यावेळीचं गणित?
अकोल्यामध्ये यंदाची लढत पाहायला गेलं तर तिरंगी लढत अकोल्यामध्ये झाली होती, कारण प्रकाश आंबेडकर वंचितचे उमेदवार सुद्धा इथं रिंगणामध्ये होते. विद्यमान खासदार इथं भाजपाचा आहे, कारण इथं अनुप धोत्रे हे संजय धोत्रे यांचे पुत्र इथं रिंगणामध्ये होते, त्यामुळं इथली लढत तिरंगी होती. त्यामुळे इथे पारडं कोणाचं जड याबाबत राजकीय विश्लेषकांचं काय मत आहे तेही जाणून घेऊयात.
अकोला शहर व परिसरातील काही भाग येतो, यामध्ये भाजपचं चांगलं प्राबल्य आहे. त्यामुळे अकोला शहरामध्ये प्राधान्याने व्यापारी वर्ग तर काही नगरसेवक आणि जनतेचा सुद्धा पाठिंबा हा भाजपा उमेदवार अनुप धोत्रे यांना मिळाला आहे. त्यामुळे अकोला पूर्व मतदारसंघामध्ये भाजपा उमेदवार अनुप धोत्रे यांच्या मताधिक्यात निश्चित वाढ झाली असल्याची चर्चा आहे.
अकोला मतदारसंघामध्ये मतविभाजनाचा फॅक्टर नेहमीच प्रभावी ठरतो. यावेळेस दोन प्रमुख उमेदवार हे मराठा समाजाचे असल्यामुळे बहुसंख्य असलेल्या मराठा मतदारांचे मतविभाजन झाल्याचा अंदाज व्यक्त केला जातो आहे. त्याचबरोबर बहुसंख्य मतदार असलेल्या मुस्लिम मतदारांची संख्या देखील यावेळेस आपल्याला वंचित आणि काँग्रेस या दोनमध्ये विभागलेली दिसून येते.
अकोला लोकसभा मतदारसंघातल्या टक्केवारीच्या अनुषंगानं तिथं कौल कुणाकडे जाऊ शकतो त्याचा अंदाज घेण्याचा प्रयत्न आम्ही केला. त्यानंतर आता हिंगोलीच्या संदर्भातला आढावा घेऊया, कारण हिंगोली लोकसभा मतदारसंघात 6 विधानसभा मतदारसंघात जर ती आकडेवारी आपण बसवली तर तिथे विद्यमान आमदार कोण आहेत आणि कोणत्या पक्षाचे आहेत त्यावर सर्वात आधी एक नजर टाकूयात. हिंगोली विधानसभा क्षेत्रातले आपण ह्या तपशील पाहतोय. इथं बसमतमध्ये चंद्रकांत देवघरे हे आमदार आहेत, राष्ट्रवादी पक्ष त्यांचा. इथे मतदान पाहायला गेलं तर 62.54% झालाय. हदगावमध्ये माधवराव पवार आमदार आहेत, काँग्रेस पक्षाचे आमदार आहेत, 65.53% मतदान या क्षेत्रात झालं. हिंगोलीमध्ये तानाजी मुटकुळे हे आमदार आहेत, भाजपाचे आमदार आहेत. या क्षेत्रात 59.92% मतदान झालंय, सुमारे जवळपास 60% मतदान इथेही झालंय. त्यानंतर कळमनुरीमध्ये संतोष बांगर आमदार आहेत, शिवसेनेचे आमदार आहेत, 63.60% मतदान इथं झालं आहे. किनवटमध्ये भीमराव केराम भाजपाचे आमदार आहेत, 65.86% इथं मतदानाची टक्केवारी आहे. उमरखेडमध्ये नामदेव ससाणे आमदार आहेत, भाजपाचे आमदार आहेत, 64.37% मतदान इथं झालं आहे. जवळपास या संपूर्ण क्षेत्रात विधानसभेच्या पाहायला गेलं तर 60% वरच मतदानाची टक्केवारी दिसतीये.
मतदारापर्यंत कोणी पोहोचत नाही, त्या मानाने उमेदवारही नवखे होते. महाविकास आघाडी असो का महायुती असो, हे दोन्ही उमेदवार नवखे होते. त्यामुळे मतदाराचा आणि उमेदवाराचा संपर्क शेवटपर्यंत झाला नाही. महाविकास आघाडीमध्ये तीन पक्षांचा ताळमेळ शेवटपर्यंत झाला नाही, त्याचा फटका महायुतीला बसल्याचे हिंगोली लोकसभा मतदारसंघात दिसत आहे.
2024 लोकसभेची जी निवडणूक राज्यामध्ये लढवल्या गेली त्यामध्ये मोदींच्या नावानं निवडणूक लढवल्या गेली, कारण मोदींच्या कामाचा प्रचार इथं प्रमुख मुद्दा होता. त्यामुळं मोदींच्या नावानं लढवली गेलेली ही निवडणूक हिंगोलीमध्ये कितपत महत्त्वाची आहे त्या संदर्भात राजकीय विश्लेषकांना काय वाटतं तेही पाहूयात.
या निवडणुकीत अनेक मुद्दे होते, मात्र मतदाराच्यासाठी एकच मुद्दा होता, तो म्हणजे मोदी पाहिजे का मोदी नाही पाहिजे. मोदी हा एकच मुद्दा या मतदानात होता. ज्या मतदाराला मोदीला मतदान करायचे होते ते त्यांनी मतदान केले, ज्यांना करायचे नव्हते त्यांनी मोदीच्या विरोधात मतदान केले. त्यामुळे इतर मुद्द्याचा कोणताही परिणाम हिंगोली लोकसभा मतदारसंघात झाला नाही. मोदी हा एकमेव मुद्दा या निवडणुकीत पाहावयास मिळाला.
हिंगोली लोकसभा मतदारसंघात जे विधानसभा क्षेत्र येतात त्यातली टक्केवारी आपण पाहतोय, त्याचा तपशीलही सातत्यानं आपण स्क्रीनवर पाहतोय. हिंगोलीमध्ये हीच टक्केवारी जर आपण लक्षात घेतली तर हिंगोलीमध्ये कौल कुणाला जाणार याबाबत आमचे प्रतिनिधी अधिक माहिती देत आहेत, पाहूयात.
हिंगोली लोकसभा मतदारसंघातील दुसऱ्या टप्प्याचं मतदान पार पडलेलं आहे. यामध्ये संपूर्ण हिंगोली लोकसभा मतदारसंघाचा मतदानाचा टक्का जे आहे ते 63.54% इतका झाला आहे. 2019च्या तुलनेतून या 2024मध्ये 3% घट झाल्याचे या ठिकाणी पाहायला भेटते. दुसरीकडे पाहिलं तर किनवट आणि हदगाव या परिसरातील मतदानाचा टक्का वाढलाय, कारण त्याचं याच मतदारसंघातील महाविकास आघाडीचे उमेदवार व महायुतीचे उमेदवार या ठिकाणी रहिवासी असल्याने संपूर्ण नागरिकांमध्ये त्यांचा दाट संपर्क असल्याने आणि प्रचारही मोठ्या प्रमाणात झाल्याने या ठिकाणी मतदानाचा टक्का वाढलाय. त्याच दिवशी 42-43 अंश सेल्सिअस डिग्री उन्हाचा तापमान होता, पारा होता आणि लग्न सराईची देखील मोठ्या प्रमाणात होती. तर मतदार राजापासून मतदान केंद्र जे आहे ते दूरपर्यंत असल्याने या ठिकाणी मतदानाचा टक्का कमी झाल्याचं पाहायला भेटते. संपूर्ण हिंगोली लोकसभा मतदारसंघासाठी हे दोनही उमेदवार नौके पाहायला मिळाले. अनेक ठिकाणी जे आहे ते उमेदवार पोहोचले नसल्याने मतदानाचा टक्का अनेक ठिकाणी जे कमी झाल्याचं या ठिकाणी पाहायला मिळालं. यामध्ये महिलांचं मतदान यावेळेस कमी झाल्याचं देखील पाहायला मिळालं. महिलांचं 60.64% मतदान झाले, तर यामध्ये पुरुषांचं 66.36% इतकं मतदान झाल्याचं पाहायला मिळालं. श्रीधर बाळंटे, जय महाराष्ट्र न्यूज, हिंगोली.
हिंगोलीतला आढावा घेतला, तिथला अंदाज घेण्याचा आपण प्रयत्न केला. त्यानंतर आता बुलढाण्यामधल्या घडामोडींसंदर्भात चर्चा करूयात, कारण बुलढाणा लोकसभा मतदारसंघात हीच टक्केवारी आपण विधानसभा मतदारसंघानुसार बसवली तर तिथे विद्यमान आमदार कोण, कोणत्या पक्षाचे, त्यावर सर्वात आधी नजर टाकूया. बुलढाण्यामध्ये संजय गायकवाड शिवसेनेचे आमदार आहेत. या क्षेत्रामध्ये मतदानाची टक्केवारी पाहायला गेलं तर 53.96% इथे मतदान झालं. चिखलीमध्ये श्वेता महाले भाजपाचे आमदार आहेत, इथे 62.21% मतदान या क्षेत्रात झालं. जळगाव जामोदमध्ये संजय कुटे आमदार आहेत भाजपाचे, या क्षेत्रात 63.58% मतदान झालं.
त्यानंतर खामगावमध्ये आकाश फुंडकर भाजपाचे आमदार या क्षेत्रात 66.27% मतदान झालंय, म्हणजे बऱ्यापैकी सर्वाधिक मतदान इथंच पाहायला मिळत आहे. मेहकरमध्ये संजीव राजकुमार भाजपाचे आमदार या क्षेत्रात 64.84% मतदान झालं. सिंदखेड राजामध्ये राजेंद्र शिंगणे हे काँग्रेसचे आमदार आहेत, इथेही 60% वरच मतदान झालं, 61.34% मतदान झालं.
या वर्षीची निवडणूक ही अत्यंत महत्त्वपूर्ण अशी निवडणूक होती आणि सध्या चालू आहे. परिस्थिती अशी आहे की नवीन मतदाराची नोंदणी झाल्यामुळे मतदारांची संख्या खरं म्हणजे वाढलेली आहे. असं असताना सुद्धा मागील निवडणुकीचा एक आकडेवारी पाहता सध्या या वर्षीच्या निवडणुकीमध्ये बुलढाणा मतदारसंघात मतदानाची टक्केवारी घसरलेली आहे. त्यातल्या त्यात राजकीय पक्षांचं बलाबल पाहता राष्ट्रवादी हा जो पक्ष होता त्याच्यामध्ये फूट पडली, शिवसेना पक्ष त्याच्यामध्ये फूट पडली आणि या फाटाफुटीच्या राजकारणामध्ये सामान्य मतदार जो आहे हा सामान्य मतदार थोडासा नाराज दिसला.
मागच्या वेळेस रविकांत तुपकर हे शिंगणेंचं काम करत होते आणि आज तुपकरांनी वेगळी स्वतःची चूल मांडल्यामुळे ते मतं त्यांनी महाविकास आघाडीपासून खेचली आहेत. ही दोन जमेची बाजू आणि 6 आमदार महाविकास आघाडीच्या विरुद्ध म्हणजेच महायुतीच्या बाजूने राष्ट्रवादी शिवसेना जरी फुटली असेल तरी या मतदारसंघात नेते आणि बहुतांश कार्यकर्ते हे सर्व महायुतीच्या बाजूने उभे ठाकले आहेत. त्यामुळे या मतदारसंघात चौकार निश्चित विजयराव प्रतापराव जाधव मारतील असा एक राजकीय अंदाज आहे.
बुलढाणा लोकसभा मतदारसंघातल्या मतदानाच्या टक्केवारीचा आपण तपशील पाहिला. विधानसभेनुसारही इथली टक्केवारी कशी आहे त्यावरही आपण नजर फिरवली. मात्र इथं सध्या महायुती विरुद्ध महाविकास आघाडी आणि जुने शिवसैनिकच आमने सामने अशी लढाई थेट इथली आहे. त्यामुळं महायुतीचं पारडं भाडं की भारी की महाविकास आघाडीचं इथं पारडं जड आहे, त्याबाबत आमचे प्रतिनिधी अंदाज बांधतायत. प्रफुल्ल खंदारे अधिक माहिती देतात, पाहूयात.
बुलढाणा जिल्ह्याच्या लोकसभा निवडणुकीसाठी 26 एप्रिल रोजी मतदान प्रक्रिया पार पडली. 62% हे मतदान या ठिकाणी गेलेलं आहे. गेल्या निवडणुकीच्या मतदानाच्या टक्केवारीपैकी यंदा ही टक्केवारी घसरल्याचं पाहायला मिळालं. मात्र या घसरलेल्या टक्केवारीचा फायदा नेमका कुणाला होतो हे देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं असणार आहे. बुलढाणा जिल्ह्यात महायुतीकडून विद्यमान खासदार प्रतापराव जाधव विरुद्ध महाविकास आघाडीकडून नरेंद्र खेडेकर अशी ही लढत जी आहे ती पाहायला मिळाली. महत्त्वाची बाब म्हणजे या निवडणुकीत अपक्षांनी देखील प्रचारादरम्यान चांगलीच रंगत आणल्याचं पाहायला मिळालं. शेतकरी नेते रविकांत तुपकर यांनी जोरदार शक्ती प्रदर्शन करून प्रचारामध्ये आघाडी घेतल्याचं पाहायला मिळालं. खऱ्या अर्थानं महाविकास आघाडी विरुद्ध महायुती हा सामना होत असताना दोन जुने जुने सहकारी शिवसेनेचे प्रतापराव जाधव, त्याचबरोबर शिवसेनेचेच उद्धव ठाकरे गटाचे नरेंद्र खेडेकर हे या निवडणुकीमध्ये आमने सामने होते. गेल्या निवडणुकीच्या अनुषंगाने या निवडणुकीमध्ये बरेचसे फरक जे आहे ते यावेळी पाहायला मिळाले. एक शिवसेना फुटून दोन शिवसेना झाली, त्याचबरोबर राष्ट्रवादीचे देखील दोन तुकडे झाले. मात्र बुलढाणा जिल्ह्यामध्ये येणाऱ्या सहाही विधानसभा मतदारसंघाचे आमदार हे महायुतीचे आमदार म्हणून पाहायला मिळाले आहेत. त्यामुळे यंदाच्या या निवडणुकीमध्ये मतदार जे आहेत ते महायुती किंवा महाविकास आघाडी हे कोणाकडे वळतात हे ठरणं खूप महत्वाचं असणार आहे. येणारी जी काही आकडेवारी आहे त्या आकडेवारीमध्ये नवीन मतदारांची संख्या देखील मोठ्या प्रमाणावर होती. या लोकसभा निवडणूक सहाही आमदार विधानसभा या क्षेत्रातील महायुतीचे घटक जरी असले तरी मात्र मतदार जो आहे राज्यातील फोडाफोडीच्या राजकारणामुळे कुठेतरी नाराज असल्याचं मत जे आहे राजकीय विश्लेषकांकडून वर्तवलं जात आहे. त्यामुळे खऱ्या अर्थानं मतदार राजाने आपला कौल कुणाला दिलाय हे 4 तारखेच्या निकालानंतर स्पष्ट होईल.
दुसऱ्या टप्प्यातील मतदारसंघातला आपण आढावा घेण्याचा आजच्या कार्यक्रमात प्रयत्न केला. यामध्ये 4 मतदारसंघ आहेत जे बाकी आहेत, त्याचा आढावा आपण नंतरच्या भागात घेणार आहोत. तुर्तास आजच्या JM विशेषमध्ये इतकंच. सर्व प्रेक्षकांना जय महाराष्ट्र.